हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्या मन्नू या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल ग म्हणाले, बोल की.
आता आम्ही चाललोय उरणला भाजीपाला घ्यायला.
तर चला मग तुम्हाला आम्ही उरण दाखवतो आणि तिकडलं Market दाखवतो. चला. म्हणे ही एक बार आपण कुंडी घेऊन जाऊ चार फाट्यावर. चार फाट्यावर ही कुंडी घेऊन जाऊ. इकडली होय मोगऱ्याची या, आणि त्याला जरा माती बीती चेंज करून आणू त्याची, त्याच्याशिवाय ती झाडं उगणार नाही चांगल्या पद्धतीचं. इथं आम्ही गेलेलो मनालीचं सिम कार्ड पोर्ट करण्यासाठी. मनालीचं सिम कार्ड Airtelचं होतं, ते जिओमध्ये पोर्ट करण्यासाठी आम्ही गेलेलो, कारण Airtelला इथं रेंज बऱ्यापैकी नाही, जिओला चांगली रेंज आहे, त्यासाठी गेलेलो आम्ही. मग इथं आम्ही माळ वगैरे घेण्यासाठी आलो. मग माळ वगैरे घेत असताना मी रेकॉर्ड करत होतो व्हिडिओ. त्यावेळेस जो हा भैया होता तो बार बार माझ्याकडे बघायचा, म्हणजे रेकॉर्ड का करत आहे व्हिडिओ म्हणून. तर त्याला समजलं नाही. पुन्हा मला विचारलं त्यांना की व्हिडिओ काढताय का, म्हणजे हिंदीतून विचारला. म्हणलं हो. तर मी म्हणलं त्याला की माझं यूट्यूब चॅनल आहे, त्यासाठी मला व्हिडिओ काढावं लागतं. अच्छा ठीक आहे म्हणला. पण त्याने पण यूट्यूब चॅनलचं नाव विचारलं माझं, मी सांगितलं, त्याने सबस्क्राईब केला आणि चांगला आहेत म्हणला व्हिडिओ तुमचे. तर ही आजचा व्हिडिओ शूट केलेला दिसेल का मला? हो म्हणलं दिसेल. हो दिसेल, पण परवा दिवशी दिसेल म्हणलं. माळ वगैरे घेतले आम्ही आता. आता काय घ्यायचं अजून?
अजून काय नाही.
अजून काय नाही घ्यायचं.
तसा ड्रेस पाहिजे.
कसला? अगं असला ड्रेस पाहिजे म्हण, घेऊ आपण, घेऊ. <laughs> ट्रॅफिक गेली बघ आता, आहे का? नंतर इथं या ठिकाणी ट्रॅफिक लय होती. मग येते वेळेस आम्ही गाडी त्या साईडलाच लावून इकडं चालत पुढे आलतो आम्ही माळ घेण्यासाठी. तरी पण थोडीशी ट्रॅफिक आहेच अजून, अजून ट्रॅफिक आहेच अजून. गाडी इथं लावल तुम्ही.
मग आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी थांबलो इथं. प्रत्येक वेळेस आम्ही ह्याच दुकानी पाणीपुरी खातो, कारण पाणीपुरी या ठिकाणी चांगली भेटते. आणि आपल्या या इथं जी पाणीपुरी भेटते मुंबई साईडला, या साईडला ती पाणीपुरी आपल्या गावाकडल्यापेक्षा वेगळी पाणीपुरी असते. म्हणजे जे तिखट पाणी असते त्या तिखट पाण्यामध्ये बर्फाची लादी टाकलेली असते, थंड असते तो. तर आणि पाणीपुरीची चव पण एक नंबर असते आणि खरंच भारी आहे पाणीपुरी. इथं मेडिकलला आलो आम्ही, थोडंसं काम आहे.
व्हिडिओ काढायचं नसतं गं.
काढायचं असते, सगळीकडे व्हिडिओ काढायचा असते. आम्ही इथं गेलो मेडिकलला, तिथं गेलो जा.
जाईल का त्याच्यावर?
आणि ही आमची बायको काय करते बघा, दाखव दाखव की आमचं फ्रीज
नाही, तुमचं नाही, माझं आहे.
माझं आहे ती, दाखव. हे माळव इथं ठेवलं, ठेवायचे का त्याच्यात फ्रीजमध्ये? आईस्क्रीम कुठे ठेवले आहेस? ह्याच्यात ठेवले आहेस का फ्रीजमध्ये?
तुम्हाला नाही, माझी येते.
हा दाखव.
माझी आहे.
तो का दोन आईस्क्रीम आहेत,
एक मला, एक मला,
मला एक तुला एक.
एक मला, एक मला.
कॉमेडी व्हिडिओ बनवायचा नाही का? चल, काय नाही, आपल्याला व्ह्यूज जास्त येते तुम्हाला. <laughs> चल बनवू आपण आणि उद्याच्याला सोडू आपण कॉमेडी व्हिडिओ, बघू आपण. लय दिवस झाला व्हिडिओ सोडून. म्हणाले म्हणे हो, काय म्हणाला मी?
हो हो, बनवूया बनवूया.
चल मग. तर मित्रांनो आम्ही तुम्हाला थोड्या वेळात भेटू आपण. चला बाय. सकाळचीच भाजी आहे, त्याला मस्त आम्ही आता गरम वगैरे करू आणि हे भात बनवून घेऊ.
भात
भात आणि भाजी होते मस्त.
कुकरमध्ये 3 शिट्ट्या लावू आणि पटकन भात बनवू.
हा, आणि हे आपण माळव आणले मग असं. किती रुपये झालं ग म्हणे हे माळव?
95.
95. तर बरं आहे म्हणायचं. चला, अजून किती महाग होते, काय काय होते काय माहिती. म्हणे फ्रीज आपलं ही आईस्क्रीम
मी खाल्लंय.
माझं खाऊ नको, इथं राहू दे माझं ठिकाण. आपलं फ्रीज लय गचगच भरले म्हणे वाटणं गेले का, काहीतरी कमी वाटाले. होय,
तुम्ही चॉकलेटच नाही येऊ देत ना मला.
चॉकलेट नसते आणायचं, दात किडते चॉकलेट ना.
तुमचे किरायले माझे किडणार.
<laughs> कर पटापट कर, आपण पिक्चर बघू भूताचा.
गरम गरम भात तयार झालेला आहे आपला. मस्त आता जेवण करू आपण. म्हणजे चिवडा तर आणावं का?
बसल्यावर सांगत जाऊ नका, तुम्हाला असते आठवण. घ्या उठून. याच्यासोबत चिवडा खाते आता, चिवडा खायचा टाइम आता रात्रीचा.
रात्र झाले का? 8, 8:30, 9 तर वाजले तर.
परत जेवणार आहोत तुम्ही?
चिवडा खायचा म्हणजे का जेवायचं आहे का ती?
नाही खायचं.
जेवण ही वेगळं, ती चिवडा वेगळं.
नाही खायचा पण चिवडा.
मला खायचं ना, मी आणतो जाऊन. मला खायचं आता मलाच आणावं लागेल ना. आईस्क्रीम देऊ का? द्या यार. तर ही आपलं आजचं जेवण रात्रचं. जेव तुम्ही पण या मित्रांनो जेवायला. चिवडा खाताय मी आता सध्या, आणि हे भात आणि अंड्याचं कालवण आहे.
कालवण नाही ते, अंडा मसाला.
हां, अंडा मसाला, हां ठीक आहे. जेव.
तुम्ही जेवा की पहिलं.
मी जीवच लावला की काय.
तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही खाल्ल्याशिवाय मी खात नाही.
अच्छा, लय प्रेमाची बायको आहे माझी. खा मग आता, खाऊ लागला मी.
हे खावा.
छान झाले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.